नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, छत्रपती सांभाजीनगर महानगरपालिका याच्या जे परीक्षेच्या जे तारीख आहे ते जाहीर झालेले आहे. ही परीक्षा जे आहे ते 3 जानेवारीपासून ते 5 जानेवारीपर्यंत राहणार आहे. 3 जानेवारीला सकाळी 8:30 वाजता फर्स्ट शिफ्टमध्ये कनिष्ठ अभियंता स्थापत्य, कनिष्ठ अभियंता mechanical, पशुधन पर्यवेक्षक या 3 पोस्टचे पेपर राहणार आहे. नंतर दुपारी 12:30 वाजता म्हणजे सेकंड शिफ्टमध्ये स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक, अनधिकृत बांधकाम व अतिक्रमण निरीक्षक या पोस्टचा पेपर राहणार आहे. आणि दुपारी 4:30ला म्हणजेच थर्ड शिफ्टमध्ये कनिष्ठ अभियंता विद्युत याचा पेपर राहणार आहे. बघा, 4 तारखेला सकाळी 8:30 वाजता फर्स्ट शिफ्टमध्ये लेखापाल, उद्यान सहाय्यक, विद्युत पर्यवेक्षक या 3 पोस्टचा पेपर राहणार आहे. आणि सेकंड शिफ्टमध्ये दुपारी 12:30 वाजता स्वच्छता निरीक्षक या पोस्टचा पेपर राहणार आहे. आणि दुपारी 4:30ला म्हणजेच थर्ड शिफ्टमध्ये कनिष्ठ लेखा परीक्षक आणि लेखालिपिक या 2 पोस्टचा पेपर राहणार आहे. 5 जानेवारीला सकाळी 8:30 वाजता फर्स्ट शिफ्टमध्ये लेखा परीक्षक या पोस्टचा पेपर असणार आहे. बघा, त्यांनी इथे वेबसाईट दिलेली आहे. या वेबसाईटवरून तुम्ही तुमचे हॉल तिकीट डाउनलोड करून घ्या. तुम्हाला जर काही अडचणी येत असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून असे नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. धन्यवाद.